आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोयना धरणाचे सकाळी अकरा वाजताचे अपडेट्स आले असून यामध्ये कोयना धरणामध्ये किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता वळूयात सविस्तर बातमीकडे. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात मागील चोवीस तासात शहाण्णव मिलीमीटर तर नवजा परिसरात एकशे एकतीस मिलीमीटर तर महाबळेश्वरला एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच जून दोन हजार चोवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान कोयना क्षेत्रात तीन हजार आठशे एकोणसाठ मिलीमीटर, नवजा परिसरात चार हजार पाचशे सदुसष्ट मिलीमीटर आणि महाबळेश्वरला चार हजार दोनशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान आज सकाळी अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात बावन्न हजार आठशे चौतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर काल सायंकाळच्या तुलनेत सकाळी कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी कोयना धरणात पंचेचाळीस हजार दोनशे ऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होतं. तर कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा शहाऐंशी पूर्णांक त्रेसष्ट TMC झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा एक्क्याऐंशी पूर्णांक एक्कावन्न TMC इतका असून कोयना धरण सध्या ब्याऐंशी पूर्णांक एकतीस टक्के भरला आहे. कोयना धरणातून सध्या बावन्न हजार शंभर क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे.